हे मोतीचे फूल कसे बनवायचे ते आपण बघूयात. त्यासाठी लागणारे साहित्य: मोती, golden money, cutter, round nose plier आणि 3 mmची तार. जी 3 mmची तार आहे ही साधारणतः एक 2.5 राऊंड एवढी काढून घ्यायची. या तारेमध्ये एक मोती आणि गोल्डन मनी इन्सर्ट घालून घ्यायचा याप्रमाणे, आणि हा जो मोती आहे त्या मोतीमधून ही तार काढून घ्यायची आणि जोरात ओढायची, म्हणजे हा जो मोती आहे तो असा फिक्स होतो या पद्धतीने. या पद्धतीने आपण 9 मोती ओवून घेऊयात. तो यामध्ये ओवून घेतल्यानंतर तो मोती बरोबर हा जो ओवलेला मोती आहे त्याच्याजवळ ठेवून हा बोटाने प्रेस करून घ्यायचा. त्याच्यामध्ये एक गोल्डन मनी ओवून घ्यायचा आणि या मोतीच्या अगदी जवळ हा मोती ठेवून अंगठ्याने प्रेस करून घ्यायचा, म्हणजे दोन मोतीमधला जे गॅप आहे तो जास्ती गॅप राहणार नाही. आणि त्या मोतीमधून ही जी तार आहे ती काढून घ्यायची. या पद्धतीने जे मोती आहेत त्याच्यामध्ये जास्ती गॅप राहत नाही. या पद्धतीने हे 9 मणी किंवा 9 जे पर्ल आहेत हे ओवून घेतले. हे ओवून घेतल्यानंतर हा जो आहे जी तार आणि ही तार एकत्र करून त्याचा एक राऊंड तयार करून घ्यायचा. त्याच्यासाठी ही तार ह्याच्यामधून इन्सर्ट करून ती अशी बाहेर काढायची. हा जो राऊंड आहे हा राऊंड तयार झाला. एक्स्ट्राची जी तार आहे ती कट करून घेऊया. हा जे क्रिस्टल आहे तो क्रिस्टल ओवून घेतला, तो बरोबर मध्यभागी ठेवून ठेवायचा असा अंगठ्याने प्रेस करून त्याच्या समोरची जी भाग आहे त्याच्यामध्ये ती तार ओवून घ्यायची. त्याच्यानंतर हे 1, 2 आणि 3 पर्ल आहेत इथून एक तार काढून घ्यायची आणि 1, 2 आणि 3 जे पर्ल आहेत त्याच्याबरोबर खालच्या बाजूला ती इन्सर्ट करायची आणि थोडी हलक्या हाताने ओढून घ्यायची आणि नंतर वरती काढून घ्यायची त्याच्या पुढच्या पर्लमधून आणि परत पुढचे 3 हे वरच्या बाजूनी असे ओढून घ्यायचे. त्याच्यानंतर जो हा पुढचा पर्ल आहे तिथून वर काढायची आणि असं पूर्ण जे पर्ल आहेत ते ओढून फिक्स करून घ्यायचे. आता या पद्धतीने हे फिक्स झालेले पर्ल आहेत, अगदी जवळजवळ त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा गॅप राहिलेला नाही. आणि आता काय करायचं की जी तार आहे ती वरच्या बाजूला काढून घ्यायची आणि त्याच्यामध्ये 11 ते 12 गोल्डन मणी ओवून घ्यायचे. आता याच्यामध्ये हे असे 12 गोल्डन मणी ओवून घेतले तर ते बरोबर आपला जो क्रिस्टल आहे त्या क्रिस्टलच्या बाजूने तो असा राऊंड करून घ्यायचा आणि पहिला मणी जिथे इन्सर्ट केलेला आहे बरोबर तिथून ती तार खालच्या बाजूने काढायची. या पद्धतीने बघू शकता किती सुंदर दिसतोय ते. तशीच ती तार दुसऱ्या बाजूने काढून एक हलक्या हाताने त्याला खालच्या बाजूने ओढून घ्यायची. असे साधारणतः 2 ते 3 करून जे वरचे गोल्डन मणी आहेत ते अशा तारेच्या साहाय्याने फिक्स करून घ्यायचे. तर हे आपलं फूल रेडी आहे. अशा प्रकारे सर्व फुले तयार करून घेतली. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब टू my channel. यापासून सुंदर असं आपण इयरिंग्स बनवूयात, एअर कप बनवू शकतो. तर त्याचा एक लाँग व्हिडिओ येईल, तो बघायला विसरू नका. Thank you.